नमस्कार, मी सौ श्वेताली यजुर्वेदी, राहणार न्यू जर्सी. Anuradha Rajadhyakshaने सुरू केलेल्या मनाचे श्लोक या कार्यक्रमामध्ये मी सहभागी होत आहे. माझा श्लोक क्रमांक आहे अकरा. मला त्याचा जसा अर्थ समजला आहे तसा मी सांगायचा प्रयत्न करत आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजेच काय, इथे सगळ्यात सुखी कोण आहे, तर ज्याच्याजवळ जे आहे त्याच्यामध्ये सुख मानणारी व्यक्ती सगळ्यात सुखी आहे, समाधानी आहे. याचा अर्थ असा नाही की आपण प्रयत्न करू नये, प्रयत्न करावेत, पण हातचं सोडून पळत्याच्या मागे धावू नये. जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्येही आनंद मानायला शिकावा, त्याच्यामध्येही सुख मानायला शिकावं. जशी दृष्टी असेल तशी सृष्टी असते. जर आपण काही लोकांच्या समोर अर्धा पाण्याने भरलेला ग्लास ठेवला तर काही लोकांना तो भरलेला दिसेल, काही लोकांना तो रिकामा दिसेल. म्हणजेच काय, ज्यांना भरलेला दिसतो ते छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुख समाधान शोधायचा प्रयत्न करतात. तशा रीतीने समाधानी वृत्ती असावी आपली. आणि आपण आपल्या मनामध्ये काही लोकांच्या विषयी, काही गोष्टीविषयी, काही वस्तूविषयी, कशाविषयी आपण पूर्वग्रह करून ठेवलेले असतात किंवा आपल्या ह्याच्यामध्ये आपण ते पूर्वसंचित म्हणत असतो, ते आपण जमा करून ठेवलेले असतात. त्याच्या पद्धतीने आपण वागत असतो, त्याच्या पद्धतीने बोलत असतो. आपल्या कधी कधी नकळतपणे आपल्याकडून त्या क्रिया घडत असतात, पण त्याच प्रतिक्रिया आपल्याला परत येणार असतात हे आपण विसरून जातो. तर आपल्या त्या क्रिया नेहमीच चांगल्या असाव्यात. आपण नेहमीच चांगलं वागावं, चांगलं बोलावं, कारण जशी क्रिया असते तशी प्रतिक्रिया असते. आज जर तुम्ही चांगलं वागाल तर भविष्यात तुम्हाला त्याचं फळ हे नक्कीच चांगलं मिळेल. हेच समर्थ रामदासांना सांगायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.